नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे 53व्या संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीची बैठकीचे आयोजन केले होते. त्यात विकसित कृषी संकल्प अभियानाचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केलेल्या आहेत. तर शेतकऱ्यांसाठी नवीन योजनांची घोषणा केलेली आहे. शेतकरी बांधवांच्या जीवनात परिवर्तन आणणारच, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी मेळाव्यात घोषित केले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, केंद्र सरकारने ICAR मार्फत एक नवीन योजना सुरू केली आहे. विविध संशोधन केंद्र व ICARचे अधिकारी आणि संशोधक शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. यामुळे संशोधक व शेती यांच्यामध्ये थेट संवाद होईल. यासाठी पुढील 15-20 दिवस एकात्मिक कार्यक्रम राबवला जात आहे, ज्याची सुरुवात महाराष्ट्रातून होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र देखील होल ऑफ the government दृष्टिकोन ठेवून अधिकारी आणि संस्था मैदानात उतरवेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. ते म्हणाले की, आपल्याकडे 79% शेतकरी हे अल्पभूधारक असल्यामुळे त्यांचे शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची क्षमता कमी आहे. यासोबतच हवामान बदलामुळे जुन्या पद्धतीने शेती क्षेत्रासमोर नवनवीन समस्या निर्माण होत आहे. यामुळे प्रोटेक्टिव्ह फार्मिंग करण्यासाठी शेतीमध्ये गुंतवणूक करणे गरजेचे आहे. लहरी निसर्गावर शेतीच्या दुष्टचक्रात फसलेल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याचे काम शासन वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून करत आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, कृषी विद्यापीठ आणि विविध बियाणांच्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या शास्त्रज्ञांसोबत शेतकरी देखील शास्त्रज्ञच आहे. अनेक शेतकरी लागवडीच्या विविध पद्धती विकसित करतात, त्यातून शेतीचे उत्पन्न वाढते आणि शेतकऱ्यांनाही फायदा होतो. शेती क्षेत्रात नवनवीन यशस्वी प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी आता ॲग्रो सायंटिस्ट म्हणून मानद पदवी दिली पाहिजे. या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन प्रेरणा मिळेल. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, शाश्वत आणि हवामान अनुकूल शेतीसाठी ॲग्रीस्टॅक कार्यक्रमामार्फत आज संपूर्ण शेतीचे डिजिटायझेशन होत आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून क्रॉप सायकल मॅनेजमेंटमध्ये या सगळ्या डेटाचा वापर करता येईल. शेतीमध्ये AIच्या वापरासाठी 500 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. सर्व कृषी विद्यापीठांना AI mission सुरू करावे. यासोबतच कृषी विभागामार्फत ॲप तयार करून लागवडीच्या विविध पद्धती, कीड व्यवस्थापन तसेच विविध वाणांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम सुरू आहे. आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा विषय आहे की महाराष्ट्र साथी पोर्टलवर ट्रूथफुल बियाणांची नोंद करणारे पहिले राज्य ठरले आहे. राज्यभरात आम्ही नव्या लागवडीच्या पद्धतींचा देखील प्रचार व प्रसार करत आहोत. यातील चॅटबोटला मराठीत प्रश्न विचारता येतो. हे ॲप शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यांमध्ये 4000 कोटींच्या गुंतवणुकीच्या माध्यमातून 7000 गावांना फायदा होणार आहे. यासोबतच मॅग्नेट ॲग्री बिझनेस सारख्या योजनांचा एकात्मिक विचार केला शेती क्षेत्रावर आमूलाग्र बदल करणे शक्य आहे. शेती क्षेत्राकडून मोठ्या अपेक्षा आहेत. शेतकऱ्यांना स्थैर्य द्यायचे आहे. या बैठकीच्या माध्यमातून होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या निर्णयांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम शासन आणि विद्यापीठांच्या माध्यमातून करू, असे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासित केले आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची घोषणा केली. ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात.
केलेला आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की मागच्या काळामध्ये आपण निर्णय घेतला आपल्या शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा. आता वीज मोफत तर दिली, पण आपल्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज द्यायचा आपला संकल्प आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो, 2026च्या डिसेंबर पर्यंत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची कामं पूर्ण करून त्यानंतर पुढची 25 वर्ष आमच्या शेतकऱ्याला ही मोफत वीज दिवसा 12 तास मिळेल, त्याला रात्री शेतामध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. 21,000 कोटी रुपये आपण याकरता निश्चितपणे दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. आज नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना ही आपण सुरू केली, त्याचा पहिला टप्पा आपण पूर्ण केला. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा 7,500 गावांमध्ये ही योजना आपण सुरू करतो. या योजनेच्या अंतर्गत आमचा जो शेतकरी आहे त्याला यांत्रिकीचा पुरवठा असेल, त्याला त्या ठिकाणी नवीन प्रकारचं प्रशिक्षण असेल, त्याला ड्रीप असेल, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स असतील, या सगळ्या गोष्टी अनुदान पद्धतीनं देऊन गावामध्ये त्या ठिकाणी सॅच्युरेशन पद्धतीनं नवीन एकात्मिक शेतीची रचना करायची, गावामध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून शाश्वत सिंचनाच्या व्यवस्था उभ्या करायच्या आणि त्याला जोडून आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाकरता मार्केट हे तयार करून द्यायचं, भंडारणाची व्यवस्था करायची, अशा प्रकारचा एक वर्ल्ड बँकेच्या मदतीनं प्रोजेक्ट आपण सुरू केलेला आहे. आणि मला विश्वास आहे आपल्या परभणीचा समावेश देखील या प्रोजेक्टमध्ये आपण केलेला आहे. या प्रोजेक्टमुळे आमच्या परभणीतला जो शेतकरी आहे याच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन होईल. पण त्याच वेळी आमच्या मेघनाताईंची इच्छा आहे, की आपल्या परभणीमध्ये एक ॲग्रो प्रोसेसिंगचं क्लस्टर तयार करायचं. आणि हे खरंच आहे, शेतमालावर प्रक्रिया केली तरच आमचा शेतकरी सुखी होऊ शकेल. आणि म्हणून शेतकऱ्याला जर चांगला दाम द्यायचा असेल आणि शेतीचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी ॲग्रो प्रोसेसिंग क्लस्टर हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आजच शब्द देतो की आपल्या ॲग्रो प्रोसेसिंग क्लस्टर करता आपण मागितलेली जागा आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं देखील जी काही मदत आपल्याला आवश्यक आहे ती सगळी मदत आपल्याला मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितपणे प्रयत्न करू, हे मला या निमित्ताने सांगायचं आहे.